काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री गोंदवलेकर महाराज यांचे काही श्रेष्ठ शिष्य या डॉक्टर वा रा अंतरकर लिखित चरित्रात्मक पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. आपण केलेल्या या सेवेसाठी आपणास काही अनुभव येत असे का, असे त्यांना विचारले असता ते म्हणाले, अनुभव हा स्वतःपुरता असतो, तो दुसऱ्याला सांगता येत नाही, परंतु श्री महाराजांकडून प्रतिसाद येत असत, असे डॉक्टर कुर्तकोटी म्हणाले व त्याचे एक उदाहरण सांगितले. श्री महाराजांना एका इसमाने जाण्या येण्याकरिता एक घोड्याची गाडी दिली होती व ते कधीकधी त्यातून जात असत. एप्रिल महिन्यात तेथे असह्य उष्णता असते व जमीन कमालीची तापते. अशा वेळी श्रीमहाराज गाडीनं जाताना घरातही पायमोजे घालून चालणारे डॉक्टर कुर्तकोटी त्या गाडीमागून अनवाणी चालत असत. श्री महाराजांनी गाडीत येऊन बसण्यास सांगितले तरीही आपल्या शेजारी मांडीला मांडी लावून बसण्याचा माझा अधिकार नाही, आपण तेवढे सांगू नये, असे ते श्री महाराजांना म्हणाले. तेव्हा श्री महाराजांनी आपला हात पुढे केला व डॉक्टर कुर्तकोटींना त्यांचा हात आपल्या हातात मिळविण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी केल्यावर पायाची संवेदनाच नाहीशी झाली. असा श्री महाराजांचा प्रतिसाद मिळत असे. गोंदवल्यास गेल्यावर तीन चार वर्षांनी एकदा श्रीमहाराज डॉक्टर कुर्तकोटींना म्हणाले, मला काही लोक साधू म्हणतात, काही देव म्हणतात, तर काही भोंदू म्हणतात, तुला काय वाटते? त्यावर डॉक्टर कुर्तकोटी म्हणाले, मी येथे कोणाला साधू बनवायला आलो नाही, साधू बनायला आलो आहे. भूक, तहान, झोप वगैरे द्वंद्वाच्या पलीकडे जाण्याची इच्छा होती, ती आपल्या सहवासात सहजच पुरी झाली. मला समाधान वाटते, कष्ट वाटतच नाहीत. मी बोललो तर अवज्ञा होईल, परंतु बोललो नाही तरीही अवज्ञा होईल, म्हणून आपण विचारता म्हणून बोललो. असेच एकदा तू इतके कष्ट का करतोस, असे श्री महाराजांनी विचारले असता डॉक्टर कुर्तकोटी म्हणाले, आपण जो आनंद भोगता तो मला मिळावा म्हणून हे सर्व करतो.
तेव्हा श्रीमहाराजांनी गोंदवल्यातीलच भीमाशंकराच्या देवळात चाळीस दिवस न झोपता, धरणीला पाठ न लावता, डुलकी आली तर तेवढीच झोप घेऊन व लिंबाचा पाला व पाणी याशिवाय काहीही न घेता तारकमंत्राच्या जपाचे अनुष्ठान करण्यास सांगितले. याप्रमाणे चाळीस दिवस अनुष्ठान झाल्यानंतर एक दिवस श्रीमहाराज स्वतः समोर येऊन उभे राहिले. डोक्यावर हात ठेवला व म्हणाले, अजून पुण्यांश कमी आहे. मग मंदिरात चलण्यास सांगितले. त्यानंतर अर्ध्या तासापर्यंत डॉक्टर कुर्तकोटींना भानच नव्हते. भानावर आल्यावर पाहतात तो कोणी दिसले नाही. मग तसेच मंदिरात गेले. तेव्हा श्रीमहाराज तेथे होते. महाराज केव्हा आले असे त्यांनी लोकांना विचारले तेव्हा ते येथेच होते, कोठेही गेलेले नाहीत असे लोकांनी उत्तर दिले. तेव्हा डॉक्टर कुर्तकोटी काय ते समजले व काही बोलले नाहीत. त्यानंतर पुष्कळ दिवसापर्यंत भान नसलेल्या अवस्थेत धड स्मृती नाही धड विस्मृती नाही असे होते. त्यांच्या वडिलांना अर्धांग झाल्यामुळे ते कुर्तकोटीला गेलेले असतानाही त्याच अवस्थेत होते. काही महिन्यानंतर पूर्ववत वृत्तीवर आले. असो. साधकहो, पुढील भागात आपण पंडित महाभागवत डॉक्टर कुर्तकोटी व परमपूज्य श्री शांताश्रम स्वामी यांच्या भेटीचा प्रसंग ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.